नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 14 November आणि उद्याच्याला आहे 15 November. तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत उद्याचा 15 नोव्हेंबरचा Havaman andaj. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की राज्यामध्ये आज 14 तारखेला कोकण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर तेथील जर आता सध्या जे आपल्याला त्या भागामध्ये सध्या पाऊस आपल्याला पाहायला मिळत असेल आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण उद्याचा Havaman andaj उद्याच्याला कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर या ठिकाणी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण आज आहे 14 November आणि शेतकरी मित्रांनो आता सध्या जर पाहायचं म्हटलं तर आता सध्या पाऊस आपल्याला जो आज रात्री दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो कोणत्या भागामध्ये राहील, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर आज रात्रीच्याला जो पाऊस पडणार आहे तो सांगली, कोल्हापूर, निपाणी, तसेच जे आहे गारगोटी, पोंडा, राजापूर, रत्नागिरी, कराड, विटा, <coughs> जत, तसेच जे आहे बेलगाव, पणजी, सावंतवाडी आणि जे आहे तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच जे आपला सोलापूर भागामध्ये आणि जो सोलापूरचा भाग आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडाफार आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल किंवा ढगाळ वातावरण राहील. सोलापूर भागामध्ये काय फार काय मोठा पाऊस आपल्याला राहणार नाही. आणि आज रात्रीच्या जो पाऊस पडणार आहे तो सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे सांगली, कोल्हापूर, निपाणी, राजापूर आणि सावंतवाडी, बेळगाव आणि गोकाक आणि तसेच जे आहे जत, विटा आणि कराड या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपला म्हणजे आता सध्या आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळत असेल. आता सध्या त्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे. जर कुणी शेतकरी जर त्या कोकण भागामध्ये जर हा अंदाज जर पाहत असेल तर आता सध्या तुमच्या भागामध्ये म्हणजे कोकण भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपर्यंत जे आपला हा पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री 12 वाजेपर्यंतच राहील आणि त्यानंतर हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त आज रात्री 12च्या आतच आपल्याला पाऊस आपला जे आहे कोकण भागामध्ये राहील आणि 12च्या नंतर जे आपला राज्यात सगळीकडे हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे कोरडे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 15 November. तर आता उद्या 15 नोव्हेंबरला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, तर या ठिकाणी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर उद्याच्याला आपल्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील.
सूर्यदर्शन होईल सगळीकडं. आणि दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपार दरम्यान कोकण भागामध्ये म्हणजे जिथे आज पाऊस पडला आहे त्याच भागामध्ये उद्याच्याला दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि त्यानंतर जे आहे सायंकाळच्या दरम्यान आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम तर पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तो पाऊस आपल्याला सातारा, रत्नागिरी, सांगली तसेच जे आहे सावंतवाडी, राजापूर, कोल्हापूर, कराड, विटा, जत आणि तसेच जे आहे वडूज तर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच पंढरपूर भागामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्याला जो पाऊस राहणार नाही, उद्या फक्त सायंकाळच्या दरम्यान कोकण भागामध्ये पाऊस पडणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो म्हणजे सोलापूर भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सोलापूर आणि पंढरपूर हा जो भाग आहे या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि कोकण भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. आज आणि उद्याच्याला या 2 दिवस राज्यामध्ये उद्याच्याला सुद्धा सायंकाळच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि उद्या रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी लक्षात घेतला असेल. आणि शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील आणि सायंकाळच्या दरम्यान आपल्याला फक्त कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपलं कोकण भागामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये ना सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि तसेच जे आहे सावंतवाडी आणि निपाणी हा जो भाग आहे या भागामध्ये उद्यासुद्धा आपल्याला सायंकाळी दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सायंकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 7 वाजेपर्यंत हा पाऊस राहील आणि त्यानंतर 8च्या नंतर हवामान आपल्याला पूर्णपणे पुन्हा एकदा हा कोल्ड राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आता जर मराठवाड्यामध्ये पाहायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये हा पाऊस पडणार नाही, विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार नाही, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार नाही आणि पुणे, मुंबई या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त आज कोकण भागामध्ये आणि उद्यासुद्धा त्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. हा देखील अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता अजिबात पाहायला मिळणार नाही. हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त कोकण भागामध्ये पाहायला आपल्याला मिळेल. या 3 जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहील, त्यामध्ये जे आहे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी याच भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोलापूर भाग आणि पंढरपूरचा भाग जो आहे त्या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण राहील आणि थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल, फार का मोठा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता सध्या जर कोणी शेतकरी जर कोकण भागामधील जर हा अंदाज या ठिकाणी पाहत असेल की तुमच्या भागामध्ये आता सध्या पाऊस चालू आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण जे आहे शेतकऱ्यांना जवळजवळ 8 दिवसापासून आपण शेतकऱ्यांना सांगत आलो आहे की राज्यामध्ये 14 तारखेपासून पाऊस येणार आहे, 14 तारखेला कोकण भागामध्ये पाऊस पडणार आहे. आणि आतासुद्धा सध्या आपण आज आहे 14 November आणि आज सध्या त्या भागामध्ये सध्या आपल्याला पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत असेल. आणि जर आपल्याला आज रात्रीपर्यंतच हा पाऊस राहणार आहे कोकण भागामध्ये, आज रात्री 12 वाजेपर्यंत हा पाऊस राहील कोकण भागामध्ये आणि त्यानंतर हवामान आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून पाऊस किती दिवस आहे? तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत असंच थोडाफार पाऊस पडणार आहे. हा पाऊस फक्त त्याच भागामध्ये राहील, कोकण भागामध्ये, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये फक्त आज आणि उद्याच्याला पावसाचे प्रमाण जास्त राहील आणि 16 आणि 17 तारखेदरम्यान थोडाफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस फक्त कोकण भागामध्ये राहणार आहे. मराठवाड्यामधील काय पावसाचे अंदाज आहे, मराठवाड्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उत्तर महाराष्ट्रातील तसेच नाशिक भागामध्ये सुद्धा कोरडे राहील आणि विदर्भातील सुद्धा आपल्याला नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली पण या भागामध्ये सुद्धा हवामान आपल्याला पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा होता Havaman andaj. तर आपण आजचा Havaman andaj आणि उद्याचा आज रात्री कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे रात्रीच्याला ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे आणि उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण सध्या जर मराठवाड्यामधील सध्या आपला हा म्हणजे थंडीचे प्रमाण वाढेल मराठवाड्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये आपला उत्तर महाराष्ट्रातसुद्धा थंडी वाढेल आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण आपल्याला थंडी जास्त जाणवेल. आणि सध्या जो पाऊस राहणार आहे तो फक्त कोकण भागापुरताच आपल्याला पाहायला मिळेल. कोकण भागामध्येच हा पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे या ठिकाणी शेतकऱ्यांना दररोजचे Havaman andaj आपण देत असतो आणि शेतकऱ्यांना रोज आपले Havaman andaj शेतकऱ्यांना रोज आपण आदल्या दिवशी शेतकऱ्यांना उद्याचा Havaman andaj या ठिकाणी सांगत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे अंदाज तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस पडला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकण भागामधील जर कोणी शेतकरी जर हा व्हिडिओ पाहत असेल तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कोकण भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का आणि तसेच सोलापूर आणि पंढरपूर भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण कसे आहे आपल्याला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.